तितकं प्रत्यक्षात आणायला खूप अवघड आहे. त्यासाठी ना आपल्याला थोडं थांबून विचार करावा लागतो, चिकित्सा करायला लागते स्वतःच्याच विचारांची. म्हणजे जेव्हा आपण मत बनवतो एखाद्याबद्दल, तेव्हा स्वतःला विचारायला हवं की हे मत खरंच वस्तुस्थितीवर आधारित आहे की माझ्या आवडीनिवडी किंवा पूर्वग्रहावर? खरंच ते मीठ अळणी आहे का, की माझी नावड त्याला अळणी ठरवतीये?
हा हा मुद्दा खूप महत्वाचा आहे, आत्मपरीक्षणाचा. आपण कळत नकळत इतके आपल्या पूर्वग्रहांच्या अधीन असतो की सत्य परिस्थिती बघायला, स्वीकारायला आपण तयारच नसतो पुष्कळता. हे म्हणजे स्वतःलाच एका अ, छोट्या दृष्टिकोनात आपण अडकवून घेतो.
चांगलं करूच शकत नाही किंवा या गोष्टीत काही दम नाहीये, तेव्हा फक्त एक क्षण, एक क्षण थांबायचं आणि स्वतःला विचारायचं, ही माझी पहिली प्रतिक्रिया आहे की विचार करून ठरवलेलं मत आहे, विश्लेषण आहे?
बरोबर. आणि जाता जाता श्रोत्यांसाठी पण हाच विचार ठेवून जाऊया की आपण आपल्या नकळत किती वेळा चांगल्या कल्पना.